वनमंत्री श्री गणेश नाईक यांचा जनता दरबार काल ठाणे शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. या जनता दरबाराला अनेक नागरिकांनी काल भेट दिली आणि आपल्या समस्यांचा पाढा श्री गणेश नाईक यांच्यासमोर मांडला. गणेश नाईक यांनी देखील नागरिकांची सर्व प्रकारची समस्या यावेळेस ऐकून घेतल्या आणि ताबडतोब अधिकाऱ्यांशी चर्चा करून या सगळ्या समस्यांचा निपटारा करण्याचा प्रयत्न केला. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी मांडलेले खड्ड्यांबाबतचे निर्देश खरे आहेत. काही रस्त्यांची स्ट्रेंथ ही कमी वजनाच्या गाड्यांसाठी असते, मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं जातात म्हणून मोठे खड्डे पडतात. गाड्यांची आवक जावक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे त्या त्या विभागाच्या महानगरपालिका, PWD, MMRDA यांनी त्या रस्त्यांचे खड्डे भरण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये 60% लोक अनधिकृत बांधकाम घरांमध्ये राहतात. मुंबई हे अतिशय सुंदर शहर असून दर 5 वर्षांनी टप्प्याटप्प्याची मुदत वाढ त्यांना दिली जाते. ज्यावेळेस बांधकाम होतं त्याच वेळेस बांधकामाला थांबवलं तर अनधिकृत बांधकामं वाढणार नाहीत, ही वस्तुस्थिती देखील लक्षात घेतली पाहिजे, असं श्री नाईक यांनी सांगितलं.
येऊरच्या परिसरात येऊर गाव आहे, तो महानगरपालिकेचा भाग आहे, तर त्या ठिकाणी वन खात्याचं त्या ठिकाणी काही अधिकार नाही. वन खात्यामध्ये काही जर अनधिकृत बांधकाम झाले असेल तर आम्हाला सांगा, तो नॅशनल पार्कचा भाग आहे, लगेच कारवाई करून टाकू.
विभाग रचण्याचा प्रारूप आराखडा जो आहे तो मांडण्यात आलेला आहे प्रशासनाकडे. थोड्याच महिन्यामध्ये महापालिका निवडणुका जाहीर होतील. सध्या ठाण्यामध्ये भाजपच्या कशा प्रकारे ताकद आहे, भाजप कशा प्रकारे सामोरं जाणार आहे आणि महापालिका निवडणुकासंदर्भात कालचं देखील आपलं एक वक्तव्य जे आहे ते देखील म्हणजे एक नंबरचा पक्ष नवी मुंबईमध्ये भाजप आहे.
काय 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 वक्तव्य? हो, नाही नाही, बघा, नवी मुंबईमध्ये भाजप नंबर 1 आहे, भाईंदरमध्ये भाजप नंबर 1 आहे, उल्हासनगर भाजप नंबर 1 आहे. पालघरची जिल्हा परिषद भाजपचीच. पालघर आता तिथले सगळे आमदार म्हणजे मित्रपक्षांचेच आहेत आणि तिथला खासदारच भाजपचा आहे असल्यानंतर त्या ठिकाणी प्राबल्य भाजपचंच आहे. आता प्रश्न असे, मित्रपक्षांनी आता आनंद परांजपेच्या आमच्या अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत त्यांना यश मिळण्याकरता, आणि त्यांना कोणी रोखून राखण्याची गरज नाही. प्रत्येकाला माननीय एकनाथजी शिंदेची शिवसेना आहे, त्यांना सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. शक्य झालं तर महायुतीचीच त्या ठिकाणी एका बाजूने लढाई समोर व्हावी अशी अपेक्षा आहे. परंतु एरवी जर का उद्याला आनंद परांजपेंना सांगितलं की बाबा नाही आम्हाला स्वतंत्र लढायचं, त्यांना कोणी विरोध नाही करणार. मीच सांगेन की बाबा आनंद परांजपेंची इच्छा आहे, त्यांना लढू द्या स्वतंत्र.